नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची जवळपास तारीख ठरलेली आहे. आता मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता चौथ्या हप्त्याची तारीख काय आहे, चौथा हप्ता कोणत्या तारखेला येणार, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार, याचबरोबर यासाठी शेतकऱ्यांना महत्त्वाची तीन कामं करायची आहेत, ती तीन कामं कोणती करायची आहेत, याचबरोबर मित्रांनो नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता येणार का याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे तुम्हाला पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून व आपल्या महाराष्ट्रातल्या कृषी विभागाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता एक कोटी शेतकरी पात्र झालेले आहेत, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून कालच वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता जे काही जिल्हा मध्यवर्ती बँक अकाउंट या बँक या या योजनेचा आहे, त्या योजनेसाठी त्या योजनेच्या बँक अकाउंट अकाउंटमध्ये पैसे जमा करीत पैसे जमा करण्याकरिता मान्यता मान्यता देण्यात आलेली आहे. एकूण दोन हजार एकसष्ट कोटी रुपये या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे आणि आता या बँकेच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर बघ आपण जर याच्या अगोदर बघितलं तर नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यासाठी जवळपास ऐंशी लाख पंच ब्याऐंशी लाख शेतकरी पात्र झालेले होते आणि जवळपास चौथ्या हप्त्यासाठी सुद्धा याच्या अगोदर माहिती देण्यात आली होती शासनाच्या माध्यमातून नव्वद लाख शेतकरी पात्र होतील, परंतु जे काही काल शासनाने चौथ्या हप्त्याकरिता निधी वितरित केलेला आहे त्या निधीमध्ये एकूण दोन हजार एकसष्ट कोटी रुपये निधी वितरित मंजूर केलेला आहे, वितरित करण्याकरिता मान्यता मान्यता देण्यात आलेली कृषी विभागाच्या माध्यमातून. मग त्याच्यामध्ये जर दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपये चौथ्या हप्त्यासाठी आणि त्याच्या त्याच्यातले वीस कोटी रुपये या योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी आणि एकूण दोन हजार एकसष्ट कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आणि जर दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपये जर चौथ्या हप्त्याकरिता जर मंजूर केलेले असतील तर खरंच एक कोटीपेक्षा जास्त शेतकरी या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता पात्र झालेले आहेत अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. जर आता मित्रांनो काही शेतकरी, भरपूर शेतकरी लँड सीडिंगच्या प्रॉब्लेममुळे, आधार सीडिंगच्या प्रॉब्लेममुळे किंवा ई के वाय सीच्या प्रॉब्लेममुळे त्यांचे हप्ते आलेले नव्हते, परंतु ते पुन्हा शासनाच्या माध्यमातून केलेली कामे किंवा स्वतः शेतकऱ्यांनी ती दुरुस्त केलेली कामे, त्या दुरुस्त केल्या केलेल्या कामामुळे पुन्हा काही शेतकरी या योजनेकरिता पात्र झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुमचं जर अद्यापर्यंत लँड रेकॉर्ड नो असेल, आधार सीडिंग नो असेल किंवा ई के वाय सी जर नो असेल तर लवकरात लवकर तुमचा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येण्यापूर्वी हे काम करून घ्या. जर तुम्ही जर ते नाही केलं तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा येणार नाही.
आणि पी एम किसानचा पुढील येणारा अठरावा हप्ता सुद्धा येणार नाही. आणि हे जर आता ही शेवटची संधी आहे, आता तुम्ही जर हे काम नाही केलं तर भविष्यातले सगळे हप्ते तुमचे बंद पडू शकतात. त्यामुळे हे काम करणे अत्यंत बंधनकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर बघितलं तर भरपूर काही मागे व्हिडिओ झाले की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता येणार आणि हे साहजिकच आहे. पाचवा सुद्धा हप्ता येण्याची गॅरंटीच होती, कारण की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा कालावधी संपून गेलेला आहे. कारण की चौथा हप्ता जून ते जुलै या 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 महिन्यादरम्यान या महिन्यादरम्यान वितरित व्हायला पाहिजे होता, परंतु चौथा हप्ता अजूनही जून ऑगस्टचा महिना संपत आला तरी चौथा हप्ता वितरित झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो असं एक शक्यता होती की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार, कारण की पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, त्यामुळे पाचवा हप्ता येण्याची शक्यता होती. परंतु राज्य शासना राज्य शासनाच्या माध्यमातून पाचव्या हप्त्यासाठी कोणतीही तयारी दाखवण्यात आलेली नाही, कारण की पाचवा हप्ता वितरित करण्याकरिता निधीची आवश्यकता होती, निधीची तरतूद करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून पाचव्या हप्त्यासाठी कोणतीही निधीची तरतूद केली नाही. परंतु नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण हे आता लवकरच येणाऱ्या दोन दिवसामध्ये म्हणजेच पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याचं वितरण म्हणजे चौथ्या हप्त्याचं वितरण राज्य शासनाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा एक कार्यक्रम ठेवून त्या कार्यक्रम कार्यक्रमाअंतर्गत या चौथ्याचा हप्ता या चौथ्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. मित्रांनो, आजपासून आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित करण्यात वितरित करण्यात येणार आहे. एकूण चार हजार दोनशे कोटी रुपयाचं अनुदान आजपासून वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. ज्या शेतकरी जे शेतकरी या अनुदानासाठी पात्र राहतील त्या शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होईल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच चौथ्या हप्त्या संदर्भात छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.